36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
न्यू इंग्लिश स्कूल तळवडे येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील विद्यार्थी तसेच औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलामध्ये भरती झालेले जनार्दन राजेंद्र आरखडे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर करून स्वातंत्र्य दिन साजरा केला. यावेळी राजेंद्र आरखडे, जनार्दन आरखडे, प्रशांत बानगुडे, निवृत्ती पगारे, संजय पगारे, बाबासाहेब गाडे, बाबासाहेब आरखडे, शकील पटेल आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाल आणि श्रीफळ देऊन विद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SL Cholke sir, Jejurkar sir यांनी केले, तर आभार GK Jejurkar यांनी मानले. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विशेष करून शाळेतील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. मुख्याध्यापक HS Ahire, लिपिक SS Nikam, उपशिक्षक BH Sonawane, RN Nagare, SL Paithankar, GK Jejurkar, ND More, HL Cholke, YN Landge, SR Arkhade, JK Jejurkar, SB Bhuruk, शिपाई विशाल भालेराव उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.